Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांना निमंत्रण पत्रिकेवरून टाळल्याने इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील व आमदार दत्तात्रय भरणे यांचे मनोमिलन झालेच नसल्याची चर्चा. बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झाली असतानाच महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी इंदापुरात अजित पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवारी भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः उपस्थित राहणार असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांना मात्र निमंत्रण पत्रिकेवरून टाळल्याने इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील व आमदार दत्तात्रय भरणे यांचे मनोमिलन झालेच नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.